नागोठणे लायन्स क्लबचे अध्यक्ष सखाराम ताडकर यांनी आपले दिवंगत आई वडील पदाजी ताडकर व द्रौपदी ताडकर यांच्या स्मरणार्थ आर झुनझुनवाला शंकरा I hospital नवीन पनवेल यांच्या सहकार्याने नागोठणे लायन्स क्लबने नागोठण्यातील शांतीनगर भागातील स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे बाल उद्यानामध्ये बुधवारी एक ऑक्टोबर रोजी आयोजित केलेल्या मोफत नेत्र चिकित्सा शिबिरात त्रेचाळीस रुग्णांची डोळे तपासणी करण्यात आली आहे. यामध्ये मोतीबिंदू आढळलेल्या सतरा रुग्णांची शस्त्रक्रिया होणार असून नागोठणे लायन्स क्लबने स्थापनेपासून सर्वोत्तम सामाजिक उपक्रम राबवले आहे आणि त्यापैकीच एक असलेल्या नेत्रचिकित्सा व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिरातून त्यांनी हजारो दृष्टीहीनांना दृष्टी देण्याचं कौतुकास्पद काम केलं आहे असलं गौरवोद्गार लायन्स क्लब व्हिजनचे district coordinator M J F lion Anil Mhatre यांनी यावेळेस केला आहे.